नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आत्ता वाजले सकाळचे 6:30 आणि आम्ही चाललोय निलावाला, म्हणजे मार्केटला चाललोय. आपल्याला बटाट्याच्या गोण्या आणायच्यात एक दोन. आता बघ कसा बटाटा आहे काय आहे त्याच्यानुसार. आणि एक कांद्याची गोणी पण घ्यायची, कारण इथं बाजारात भरपूर महाग देतात कांदा. तर तिथं कसं आहे बघून आपलं एखादी गोणी घ्यायची कांद्याची. लसूणी पण लागन, कारण लसूण सांडग्याला ह्याला पण लागणार आहे जास्त, त्याच्यामुळे लसूण पण बघणार आहे कसं आहे काय. तर पोरं झोपले तर आणि दाजी आम्ही दोघं चाललेलो आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. तर गार बघू आता गाडीवर काय <laughs> गार लागल का. आता तर थंडी कमी झाली थोडी, गाडीवर भरपूर गार लागणार आहे. तर चला आता दाजींचं पण आवरलेलं आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आलो दौंडमध्ये आणि गार भरपूर लागलं, ते गार लागले बघा. दौंडमध्ये आले, गार लागतंय. आणि मार्केट पुढे दौंडचं इथल्या चौकात आलोय आपण, बाबासाहेबांच्या चौकात. मार्केट आहे, आतमध्ये मार्केट आहे, लय गर्दी असते आतमध्ये. तरी भाजीपाल्याचा निलाव लय लवकर असतो, 4 वाजल्यापासून चालू असतोय. तर आम्हाला काय बटाटा घ्यायचा, त्याचा निलाव म्हणजे ते झालेला असतो लय लवकर, एकला 2ला ती गाडी येते, एवढ्या लवकर कुठं आपण येणार नाही का. इकडं इथं धान्यांचं निलाव असते तर, आणि धान्याचं पर 12च्या नंतर असतं नाही का दुपारी. तरी सगळं भाजीपाल्याचं ह्याचं.
आतमध्ये एकदम आहे भरपूर, तिकडं पलीकडं आणि इकडं बटाट्याचा असतो. बटाट्याचं काय दोनच ठिकाणी असते.
7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये बोला, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7.25, 7.25 रुपये नेरला ले रे घेवा.
7 वाजले असतील. या नाश्ता करायला. नाश्ता नव्हता करायचा, चहा गेला आलता मग. दाजी म्हणजे नाश्ता करू, चांगला असतं इथं. इडली सांबर घेतले त्यांनी, वडा सांबर घेतले. चहा घ्यायचा आणखी. आता सूर्य सूर्य दिसायला लागला. आम्ही जाताना किती अंधार होता होय हो. आता 8:30 वाजले तर सूर्य उगवलाय आणि आता चांगलं ऊन पडले. जाताना लय गार लागला आम्हाला. आणि नाश्ता केला येता येता. तर 8:30 वाजले आता यायला. मी म्हणलं 7च वाजले, काय म्हणजे 7 वाजले, टाइम नव्हता बघितला कधी. तर बरोबर 8 वाजले होते तिथं. तर आलो आता वस्ती आमची इकडे, म्हणजे ही तुम्हाला वस्ती आणि इकडं गाव, आमच्या गावाचं नाव आले गाव. चला आता घरी पोरांचं काय चाललंय बघावं लागत गेल्या. इसुबाई झोपली आमची. यश सुट्टी असला ना कवर पण झोपणार. आता आम्ही आलो दौंडूर जाऊन. आता चला सगळं आवरावं लागल, झाडलोट हे ते. कागद टाकली धुवून, तर उद्या आपल्याला चिप्स ही वाळाय घालायला, पापड वाळाय घालायला ठेवले. तर आणखीन दौंडला जायचे, बाजार हे आणाय, डाळी आणायच्या खाट घालायला. बरीच कागद होती, धुवून ठेवून दिली ती पहिली, पण आता म्हणलं नाही का धुळी बसली असेल, धुवून काढावे. चला कोणाला ऑर्डर द्यायची असली तर नक्की द्या, तुम्हाला आवडलं तर द्या. पापड हे सांडगे कुरवड्या पण बनवायचे, सगळं असतं आपलं वाळवणीचे पदार्थ.
चला चाललोय बाजारला. तर बाजार आपला आता कांदा लसूण हे तर आणलाय, पण भाजीपाला आहे, कारण उद्या मी नाही जाणार इथं बाजारात, दिवसभर काम राहणार आणि तिथून पुढं स्वयंपाक आणि बाजार संध्याकाळी असल्यामुळं नाही जाणार. तर चला आता हाय दाजीला सुट्टी तर म्हणलं. आणि मेन म्हणजे डाळी आणायचे, तर सांडग्याला डाळी ही एकदम म्हणलं आणा होलसेलमधून. परत शाबूची पण गोणी आणायची, शाबुदाण्याची. तर चला चाललोय आता. आता 12 साडेबारा झाले, तर आवरले घरचं सगळं, कपडे हे, परत पापड वाळाय घालायचे, कागद हे पण धुवून टाकलं. ऊन झालं. दुपारी बाजारून आल्यापासून काही व्हिडिओ काढलाच नव्हता. तर आलो दुपारी बाजारून आणि मग काय लय कंटाळा आलता. आल्या मग खायला सोडून खायला खाल्लं, भेळ जिलेबी ही आणली होती. आणि मग स्वयंपाक काही केलाच नव्हता सकाळी, कारण दाजीन मी पण नाश्ता करून आलतो आणि पोरांना पण आणलं होतं वडापाव हे, आणि रात्रीचा शिरा भात पण होता, मग तेच खाल्लं. आणि दुपारी मग भेळी भरपूर आणली होती, जिलेबी आणली होती, आपले बोरं आणली होती, राई बोरं. तर मग ते खाल्लं आणि मग <laughs> एक अर्धा तास जरा पडले, आराम केला. आणि मग उठल्यावरती ते बटाट्याच्या गोण्या आणल्या त्या सोडल्या, हे केलं, बारके मोठे वेगवेगळे करून टाकली बटाटे. परत 10 किलो बटाटा चिरून घेतला आम्ही पोरांनी, म्हणजे दाजींनी आणि यशनी साल काढून दिले आणि भैयानी मी त्याच्या चकल्या बनवल्या. 10 किलो बटाट्याचे वेपर्स बनवून धुवून हे करून ठेवले तिथं वसरीला. आणि आता आणखीन पसार पडलाय तसंच बटाटाही नाही का, पोरं जायचं म्हणून लगेच बटाटा चिरून गेलं, पोरं कबड्डीला जायची होती म्हणून. आणि आता बाजार दुपारी निवडलाच नव्हता. मग अशी हरभऱ्याची भाजी पण अर्धा किलो नीट करून ठेवली. तरी भाजी तर टाइम गेला, एक एक दीड तास तरी गेला असं या भाजीला नीट करावं. अर्धा किलो भाजी 70 रुपयाची आणली हरभऱ्याची भाजी. ते एक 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 काडी तोडत बसली उशीर. मग ते झाले चिकन आणलं होतं, तर बिर्याणी टाकली शिजायला आणि चिकनची भाजी पण केली थोडीशी भातावर खायला. कारण लय कंटाळा आलता, पण म्हणलं आता आणायचं, म्हणजे हे आणायचं म्हणजे पोरं म्हणले बिर्याणी खायची, मग सांगितलं भैयाला आणायला. तर आता इथलं आवरते, तर आणखीन भाज्या राहिल्यात नीट करा, शेपूची राहिली, मेथी राहिली नीट करायची. तर बघू आता करू वाटलं तर करणार, तर मग सकाळ करणार. आणि सकाळी तर भरपूर काम आहे. आणखी शाबू भिजायला घालायचा आहे. 2 किलो शाबू घालायचा भिजायला, म्हणजे 4 किलो बटाटा त्याला जाईल पापडाला. शाबू बटाट्याचं पापड बनवायच्यात. बघू हिरव्या मिरचीचं बनवायच्यात का मिरची पावडरचं बनवायच्यात ती बघते नंतर उद्या. पण भिजायला तर घालावं लागेल 2 किलो शाबू. शाबूची गोणी आणली 30 किलो, तिथं बाहेर पसाराय सगळा, तिकडे गेलं दाखवतो तुम्हाला मी. तर इकडं वरती बिर्याणी शिजती. मग भैया आताच आलाय कबड्डीवरून, यश काय आणखीन आला नाही. म्हणलं तोपर्यंत टाइम आहे तर. आणि मिरची भरपूर आणली, कारण आपल्याला पापडाला लागणार आहे मिरची. अगोदर लक्षातच नव्हतं, परत दाजीने ध्यान केलं, म्हणजे मिरची पापडाला लागते. परत अर्धा किलो 1 किलो घेतली. आणि अगोदर मी पावशेरच घेतली होती, कारण मिरची अगोदर शिल्लक आहे, टमाटा आहे त्याच्यामुळे नाही का. आणि मार्केटवरून कांदा लसूण वाटाणा आणलं 1 किलो, लसूण आणलं 2 किलो, बटाटा तर आहेच, आणि वांगी हे असं बाजार आणला. तर चला या जेवण करायला. तर आता बिर्याणी इथे चालून आता इथं वाढले ह्यांना जेवायला. पोरं आत्ताच आली कबड्डीवरून. या जेवण करायला.